1000 आणि 500च्या नोटांवर सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर मोदींनी सोन्याकडे मोर्चा वळवलाय आणि सरकारनं सोन्याच्या वापरावर बंधनं आणलेत. आता एका विवाहित महिला 50 तोळे, अविवाहित महिला 25 तोळे सोनं स्वतःकडे बाळगू शकते, तर पुरुषांसाठी ही मर्यादा 10 तोळ्यांवर आणण्यात आली आहे. नोटबंदी लागू केल्यानंतर काळ्या पैशावाल्यांनी जुन्या नोटांच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केल्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सोनं बाळगणारे व्यापारी आता इन्कम टॅक्सच्या रडारवर आलेत. तुमचं सोनं सुरक्षित आहे की नाही आणि असेल तर ते कोणत्या स्थितीत सुरक्षित असेल ते आपण बघूयात. सरकारच्या नियमानुसार विवाहित महिला 50 तोळे सोनं बाळगू शकतात, अविवाहित महिला 25 तोळे तर पुरुष 10 तोळे सोनं बाळगू शकतात. वडिलोपार्जित वंश परंपरागत मिळालेलं सोनं आणि दागिने मात्र सुरक्षित आहेत. शेती उत्पन्नावर खरेदी केलेले सोन्याचे दागिने सुद्धा सुरक्षित आहेत. बचत करून खरेदी केलेले तसंच घोषित उत्पन्नावर खरेदी केलेलं सोनं सुद्धा सुरक्षितच असणार आहे. लॉकर्समध्ये ठेवलेलं सोनं सुरक्षित आहे, ते सील होणार नाही असं सरकारनं स्पष्टीकरण दिलंय. विधवा आणि परित्यक्तांकडच्या सोन्यांबाबत मात्र सरकारचे कोणतेही निर्देश नाहीयेत. सोन्याची जास्त खरेदी केल्यास त्याचं स्पष्टीकरण मात्र तुम्हाला आता आयकर खात्याला द्यावं लागेल.